ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शशिकांत महाजन आदर्श पत्रकार गौरव पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन. पाडळी केसे, तालुका कराड येथील आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानच्या वतीने पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पत्रकारांचा ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शशिकांत महाजन आदर्श पत्रकार गौरव पुरस्कार सन्मान करण्यात येणार असून इच्छुक पत्रकारांनी प्रस्ताव पाठवण्याचे आवाहन संस्थेचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शशिकांत शंकरराव महाजन पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष संपतराव मोहिते यांनी केले आहे. सांगली जिल्ह्यातील मूळ तडसर वांगी गावचे सुपुत्र कैलासवासी शशिकांत शंकरराव महाजन यांनी पत्रकार क्षेत्रात कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यात उल्लेखनीय काम केले होते. आजही काही पत्रकार त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून पत्रकारिता करत आहेत. ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शशिकांत महाजन यांचा तृतीय पुण्यस्मरण दिन चार मे दोन हजार चोवीस रोजी झाला. त्यांच्या कार्याचे नाव सदैव पत्रकारिता क्षेत्रात अजरामर व्हावे या प्रामाणिक उद्देशाने त्या दिवशी आदर्शमाता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी शशिकांत शंकरराव महाजन यांच्या नावाने पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देऊन गौरव करणार असल्याचे जाहीर केले. या अनुषंगाने पत्रकारिता क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा प्रत्येक वर्षी यथोचित सत्कार करण्यात येणार आहे. चालू वर्षापासून हे पुरस्कार देणार असून इच्छुकांनी प्रस्ताव पाठवावेत असे आवाहन आदर्शमाता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठानचे मार्गदर्शक आणि कैलासवासी शशिकांत शंकरराव महाजन आदर्श पत्रकार निवड समितीचे अध्यक्ष संपतराव मोहिते यांनी केले. हे प्रस्ताव मार्गदर्शक संपतराव मोहिते, आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठान, पाडळी केसे, तालुका कराड, जिल्हा सातारा, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट वीस दहा छप्पन्न या पत्त्यावर पाठवावे असे देखील त्यांनी यावेळी सांगितले.